हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. चाले चाल ना,
काय करायचंय?
काय करायचं काय काय करायचं चाल ना.
कशाला?
कशाला तर तू म्हणले ना मग भांडायचं माझ्यासोबत. हा
हो ना, भांडणं करायचेत ना मग तुमच्या सोबत.
काहून खरं बोललो म्हणून?
का उंच? हो, खरं बोलले म्हणून.
काय काय भांडणं करायचे?
काय करायचे?
तू तर म्हणायला लागली भांडणं करायचे म्हणून तुमच्यासोबत बोलत राहता तर खरं बोलत राहतो ना मी.
बोलतच राहता माणसाला.
हा तुझ्यासारखा तर असा राग राग पाहतही नाही मी. लागली राग राग पाहायला वट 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 वट. चल होय घरात.
नाही होत.
आहे का मला भांडायचा उल्हास आहे का तुला भांडायचा उल्हास आहे?
मलाच उलाशे बस.
हा, मग असं म्हण ना, मला भांडायचा उल्हास आहे म्हणून. मला म्हणायला लागली की भांडायचा उल्हास आहे तुम्हाला. चालना होय ना घरात.
काऊन होय ना घरात.
अरे आज तुला का पुत्र कस काय?
कान
हा ना, तुला एवढा काय राग येतोय तुला माझ्या बोलण्याचा? हा पाय बरं, आज डोकं विसरलं, तेल लावलं तर कसं मस्त डोकं दिसायला लागलंय.
खाजू येते मला तेलानं डोक्याला.
मग टकलं कराव,
तेल लावत नसते मी.
मग टकलं करावं ना.
टकलं काऊन कराव?
खाजू येते तर तेल लावल्यानं म्हणायला लागले तर तेल लावल्याला चांगलं असतं. दहा वेळेस तर तुला सांगणं लागते तेल लाव डोक्याला, तेल लाव, थंड राहते डोकं.
मग लावून द्या ना.
लावून द्या जाणं, लेकरं आहेत ना लावायला, छकू नाही का?
छकूनच दिले लावून.
हा, मग कशी म्हणायला लागली लावून द्या जाणं. हा दहा वेळेस तर सांगणं लागते तुला तेल लाव.
नवऱ्यानं लावून द्यायचं बंद सोडून येते ती नवऱ्याच्या घरी. माय बाप भाऊ बहीण सगळा परिवार. तर आता सगळं तुम्हीच मग काय आहे.
हा तर मग कामधंदा सोडून मी तेलच लावते डोक्याला.
मग
वा मग
काम धंदे सोडून पण असं नाही लय काम धंदा सोडावा लागतो.
मग
लावून देत नाही तर काय नवरा डोक्याला तेल
लेकरं नव्हते तर पहिल्यांदा मी त्या डोक्याला तेल लावलं नाही का?
तवा दिलंय लावून. तवा तर नवीन लग्न झाले कोणी लावून देतय बायकायला.
मग हम्म
आणि जुनी बायको झाली
तेव्हा मग काम टाइम टू टाइम होतं. आता टाइम वाला नाही, टायमिंग वाला नाही.
छकून दिले डोक्याला तेल लावून मस्त भांगू भांगात.
मग तेल लावल्यानं चांगलं दिसते ना डोकं.
हाय ना ग छकू दीदी,
तेल लावल्या डोक्याला मस्त असं.
लय खाजवतंय मग डोकं. आता तेल लावलं आणि सकाळी धुवून काढायचं.
का
खाजू येतील मला. मग आई म्हणे संध्याकाळी तेल लावायचं डोक्याला आणि सकाळी धुवून टाकायचं.
अशी काय सवय खाजू येते?
भैयाला खाजू येते, छकू दीदीला येते.
हा
हम्म पहिल्यांदा मी निहार शांती आवळा तेल लावा जायची, तेलाची बाटली आणते मी मारवड्याच्या इथून आता.
हम्म.
ते चालू करणार आहे मी निहार शांती आवळा.
बरं चाल, गेलेली तू बरा असं तुला लय.
लय बोलता बापा ते मी मला
चल चल. हम्म, चल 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 चाल ना.
टन टन
हम्म.
बोलत नाही का लागले लगे हे करायला.
नवरा बायकोला बोलतच असतो. हा बोलत नसतोय का?
खरं नाही म्हणले का ते मी मी बिमार असलो तुम्हाला फरक नाही पडत?
काय हो ना, मग हे खरंच म्हणलो ना मी.
मग खरं म्हणले ना तर साईट मध्ये जाऊन बसायचं, फरक नाही पडत आम्हाला बस.
हा फरक नाही पडत आम्हाला तर. जरसं बोललं तर तू एवढा राग यायला लागला म्हणून म्हणलो मी.
खरं खरं बोलतय माणूस रागात.
मग खरंच बोललो मी, कुठं म्हणायला लागलो की नाही खरं म्हणलो म्हणून खरंच म्हणलो ना.
मग
काय तर माणसानं केअर करायचं शिकाव, केअर.
तुम्ही येरी पण लय टोचून बोलता.
अरे टोचून बोलतो नुसता, बोलणं दिसतंय तुला मग ते बी खरं सांगलेलं.
हो,
हा खरं बोललेलं.
कोणी खोटं बोलत नाही.
मग मग
मी खोटं बोलते का मग?
कोण?
मी
मी कुठे म्हणलो तू खोटं बोलती म्हणून?
आमच्या मायबापानं आम्हाला खोटं बोलायचं सांगेल नाही. आमचा बाप तर तुम्हाला माहिती आहे किती खराब आहे, माहित असेल ना?
हा हा हो ना.
हा हा त्याला खरं बोलणं तर पसंत आहे.
तर मग एवढा क- खरं बोलण्याचा काय राग येतोय मग तुला?
मला राग येतोय को मला जर बोललं ना, हा माय बोल बाप बोल कोणी बोल, मला बोलणं म्हणजे मला करमत नाही.
हा खरं बोलण्याचा मग तुझ्या बापाने तुला शिकवलं? हा
<laughs>
व्हेरी नाईस.
सगळे लढू लढू एवढं काढतेत ना की तसं आता एकूण एकायला मारायचं आणि लढायचं आहे ना. छोटू डोळ्यात दुखायला लागले मला.
मग आपण काढा तसा व्हिडिओ मारायचा. हा हा मग खरंच मारेन तुला.
<laughs> मग तुमचा हात वाटतोय मला मारायला?
मग याचा तर फायदा घेते ना तू, हात वाहत नाही म्हणून.
तुम्हाला बोलते मी चबर चबर किती बोलू लागली मग होती मी.
नाही नाही,
मला तर बोलले का मी तुम्हाला वर तोंड कर?
काऊन की गलती तुही होती वैसू.
काय गलती होती?
हा काय गलती तुही होती, मै नाही. काय सुरुवात तुला केली होती. चल ये गॅलरीत, काय नाव घेते?
सुरुवात तुम्ही करता तुम्ही.
हो ना. अरे बापरे,
लय ढवळे केस झाले.
हो ना, खरंच ना. हम्म एवढे
हो ना, लय झाले
मला तर आता मी पाहायला लागलो.
तुमच्याहून ढवळे झाले.
हो ना,
अहो आपले तरी काय नाही, आपल्या लेकराचे झालेत लय.
हो हे खरं आहे.
पाय ठकू ते उद्या लावायची मग मेहंदी, आता शॅम्पू आणावं लागल.
दवाखान्यात जाणार तुम्ही, तुम्हाला ऍसिडिटी येत, दवाखान्यात जायचं होतं ना, तुम्हाला बलवेले आज बुवा ना.
अरे हो ना, मग जायचंय ना.
मग कधी?
आता जातो, दे फाईल चल,
द्या बाप्पा, द्या ना.
रिपोर्ट काढायचंय. काय
हा
ते मी नाही म्हणताय ना, किडीली किडीली, तुमच्याच मागं दवाखाना सुरू झालाय.
चढा,
आज का म्हणतो मग हातात हात द्या,
पाय लागला तुम्हाला
पाय लागला का? डबल लागला.
बापा
बाबा.
पाहू दे इकडे. थांब ना आता किती वेळेस रे.
आज ना नेलं भयन फोन काय खायला फोन पे करायला.
मग फाईल सगळे नेऊ का? हे जे रिपोर्ट काढायचे तेच नेऊ? हे नेतो ना,
तुम तुमच्या मनानं काय काय लागतंय तर.
हे तर रिपोर्ट काढला ना आता याच.
हा फाईल संगच घेऊन जायला लागेल, त्या डॉक्टरकडे जायचंय तुम्हाला तुमच्या, तर मग फाईल संगच पाहिजे.
हो हो रिपोर्ट घेऊन.
मग सोनोग्राफी केलती ना, तर आईनं फाईल सगळंच नेलतं मग तिथं.
हा तर मग आता जाऊ का? थोडं थांबून जातो ना, एवढं काऊन हे करायला लागली.
तुमचा राग यायला लागलाय मला,
मग आता कोणाला राग येतो? कारण की खऱ्या माणसाचा अख्ख्या दुनियाला राग येते. तू काय चीज आहे?
जीव नाही लावत तुम्ही आम्हाला.
नाही, हे ती गोष्ट खरी केली तू. तुला जीव नाही लावत मी, तुम्हाला जीव नाही लावत. काम तर मी माझ्या लग्नाला, मला लग्न करायचं ना आणखीन एक, म्हणून काम करतोय मी.
चला मी येते मग तुमच्या लग्नाला.
हा ये.
रागात माणूस खरं बोलते बाप्पा, खरं बोलले बाप्पा, लग्न करायला.
<laughs> पाहिलं का पोरग मी म्हणायला लागलाय.
करू दे करू दे लग्न, आता गावाला गेल्यावर लग्न करा, बिंदास करा.
हा काय बात करायली?
हम्म हम्म मग तुम्हाला कळन ही बायको चांगली आहे का ती बायको चांगली आहे.
हा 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 बर.
हा.
तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, जरूर सबस्क्राईब करा.